नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन. आज आपण असा विषयावर चिंतन करणार आहोत की शुभ वेळ पाहिली जाते कुठलंही कर्म करत असताना, मग ते व्यावहारिक असलं, व्यवसायाचं असलं किंवा धार्मिक असेल, मग त्यामध्ये विवाह येतील किंवा काही नवीन कार्य करायचं असेल, उद्घाटन करायचं असेल तर मुहूर्त पाहिले जातात. मुहूर्त पाहून काम करावं असं असतं, तर असं का असतं? आणि काही जण असं म्हणतात की मुहूर्त पाहायची काय आवश्यकता नाही, कर्म करा. हे दोन विचार सरणी असते. मग मुहूर्त पाहून का काम केलं जातं आणि मुहूर्त पाहून काम करू नये असा जे विचार करत असतील त्यांच्यासाठी, या दोघांसाठी हा संवाद आहे. तर मुहूर्त पाहून जेव्हा काम करायला घेतलं, शुभ मुहूर्त आणि कर्म याचा मेळ साधून आपण जेव्हा काम करायला घेऊ, ते कर्म करायला घेऊ, तेव्हा ते सोपं होतं. ते कसं होतं आणि शुभ मुहूर्त म्हणजे काय? तर शुभ वेळे पंचतत्व अनुकूल प्रतिकूलास प्रतिकार करी. शुभ वेळ, शुभ मुहूर्त म्हणजे काय? तर पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे पंचतत्व आपल्या त्या कर्मासाठी, कर्मापुरते आपल्या पत्रिकेनुसार आणि अनुकूल कधी आहेत ते बघितलं जातं. आणि जे काय प्रतिकूल त्या कर्मामध्ये येणार असेल त्याला प्रतिकार करायची ती वेळ असते, त्या वेळेत तो प्रतिकार ठरतो आणि कर्म व्यवस्थित होत असतं, हे लक्षात घ्या. आणि त्यापुढेही शुभ मुहूर्त, शुभ वेळ, ते विवाह संबंधी असेल, व्यवसाय संबंधी, हे फार पूर्वी काढली जाते. शुभ मुहूर्त काही लगेच 2 दिवसात काढला जात नाही, त्याला महिना असेल, 15 दिवसाचा वेळ असतो. मग जे काही कार्य असेल ते करायची पूर्व तयारी मनाची आपली होते की या वेळेत आपल्याला हे कर्म करायचं हे नक्की जेव्हा होतं तेव्हा मनाची तयारी आपली होत असते आणि आत्मविश्वास वाढे तो वरी. आणि मग काय होतं मित्रांनो, आपला आत्मविश्वास वाढतो. शारीरिक बल असेल पण मनाची पण पूर्वतयारी लागते, मानसिक बल प्राप्त आधी करावं लागतं. मनोबल आपलं सुदृढ करायचं असेल तर आधी वेळ काढली जाते शुभ मुहूर्त, तोपर्यंत मनाची बलवत्ता येते आणि ते कर्म करत असताना कुठलंही दडपण मनावर राहत नाही, माणूस बिनधास्त ते काम करतो, कारण पुढे आधी काढलेल्या मुहूर्तामुळे मनाची तयारी झालेली असते. त्या प्रसंगाला सामोरे जायची नाही तर वेळेवर करायला घेतल्यावर मन त्या कर्मात संयमित राहत नाही, मनाची चंचलता निर्माण होते, काही जण घाबरून जातात. मग मनाची पूर्वतयारी होते, आत्मविश्वास आपला वाढतो जेव्हा आपण मुहूर्त काढून काम करत असतो, तो एक विषय असतो. आणि शुभ मुहूर्त हे काय घटिका ग्रह गणित आहे.
आणि अघटित घटनांचं थोपवायचं कार्य हा शुभ मुहूर्त करत असतो. शुभ मुहूर्तावर अघटित काही घडत नाही, घडून येत नाही, कारण ग्रह गतीनुसार ते मुहूर्त काढलेले असतात. त्या व्यक्तीपुरतं, त्या कर्मापुरतं ग्रहबल त्या व्यक्तीच्या पाठी असतं. आणि शुभ वेळ मनोदेही यथार्थ, शुभ मुहूर्त आधी काढल्यामुळे काय होतं, मनही त्या कर्मामध्ये एकाग्र होतं, मनाची पूर्वतयारी होते आणि देहानेही उपस्थित असतो, शारीरिक बलही तिथे लागत असतं. त्यामुळे याच्यात निरर्थक असं काही नाही की शुभ वेळ का पाहावी, शुभ मुहूर्तालाच काम का करावं. ते आधी काढल्यामुळे एवढा फायदा आपला होत असतो. आणि पंचांगांतरी सखोल विवरण, पंचांगामध्ये तसं सखोल विवरण आहे, अभ्यास करा तुम्ही, ते गुह्य तुम्हाला कळून येईल शुभ मुहूर्ताला किती महत्व असतं. मग ते विवाहाचं असेल त्या शुभ मुहूर्त काढला जातो, त्यावर विवाह होणं अपेक्षित आहे, कारण ते वधूवरांच्या दृष्टीने तो मुहूर्त, ती घटिका मंगल वेळ असते. त्या दोघांपुरती का होईना त्यांनी त्याचं पालन मात्र केलं पाहिजे. आणि कालमापने सदृश्य मुहूर्त फळे, कालमापनाने गणिताने योग्य मुहूर्त काढला गेला असेल तो मुहूर्त फळणारच, त्यात कुठलीही शंका धरू नका. फक्त ग्रहगणित योग्य पद्धतीने झालेलं असेल तर ते फलित मिळणार. आणि त्या मुहूर्तावर तुमची श्रद्धा पण पाहिजे. श्रद्धा जोपासे माप वाढे. तो मुहूर्त काढला आहे पण आपली आत्मिक शरणागती, श्रद्धाभाव त्या मुहूर्तावर पाहिजे. या मुहूर्तावर कर्म केल्यावर प्रगतीकडे, यशाकडे, विजयाकडे जाणार आहे, ही श्रद्धा देखील त्या मुहूर्ताबाबतीत पाहिजे. ती श्रद्धा नसेल तर मग मुहूर्ताविषयीचं आकलनच कशाला करायचं, हा विषय त्यामध्ये येईल, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. हे शुभ मुहूर्त का पाहावा याविषयी आपण बोललो. आता काही विचार सरणी असे असते की मुहूर्त पाहायची काय गरज आहे, कर्म करा. तर मुहूर्त पाहायची गरज कोणाला नसते. काही जण असतात ते कर्म करायला घेतात कधीही कुठल्याही वेळेमध्ये, मग त्यामध्ये यश मिळो किंवा अपयश मिळो. पण असा एक विचार आहे की मुहूर्त पाहायची गरज काय, काम करा तुम्ही असं म्हटलं जातं. ते कोणासाठी मुहूर्त आवश्यक नाही, मुहूर्त पाहायची त्यांना गरजच पडत नाही. तर मनचित्ते शुद्ध नित्य वृत्ती मुहूर्ताची गती त्याजवळ. कोणाला मुहूर्ताची गरज पडत नाही. मनचित्त शुद्ध निजवृत्ती, ज्याचं मन आणि चित्त शुद्ध आहे, चित्तशुद्धी ज्याची झालेली आहे, मन ज्याचं निर्मळ आहे, अशा व्यक्तीजवळ मुहूर्ताची गती, मुहूर्ताची गती त्याच्याजवळ असते. मनोदेही निराकार निर्गुण स्वरूपामध्ये ती व्यक्ती असल्याने, मनशुद्धी असल्याने जो काही कर्म करायला घेईल त्यामध्ये त्याला यश प्राप्त होईल, कारण मन चित्तशुद्धी त्याची आहे, मनोविकार अंतःकरणात नाहीच. मग तो काम कधीही करायला घेतला तरी त्याला त्यातून यशच मिळणार आहे. अशा व्यक्तीला मुहूर्ताची आवश्यकता नसते. पण प्रापंचिक सांसारिक समस्याने आपण मनोविकार अंतरात असतात, मन जागीच नसतं, त्यांना मुहूर्त काढून द्यावा लागतो. पण अशी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला मुहूर्त पाहायची आवश्यकता नाही. पण कलियुगामध्ये असे व्यक्तित्व मिळणं फार दुर्मिळ असतं आणि म्हणून शुभ वेळ काढली पाहिजे. पंचांगातली शुभ वेळ, शुभ मुहूर्त हे कालमापनाने काढले जातात. शुभ मुहूर्त हा मनाची पूर्वतयारी, आत्मविश्वास देत असतो. त्याला पंचांगात सखोल मार्गदर्शन आहे, अभ्यास करून तुम्हाला त्यातलं सत्व कळेल. विषय इतकाच की मुहूर्तांना महत्व आहे, ते काढावे, त्याचं पालन देखील करावं. मुहूर्तावर काम केलेले पार होत असतात, मनाची पूर्वतयारी होत असते. इतकं शुभ मुहूर्तांना महत्व आहे, याला निरर्थक म्हणून कोणी घेऊ नका, घेऊ नये. मुहूर्त कोणासाठी असतात, कोणासाठी नाही, या विषयावर आपण चिंतन केलं. हा व्हिडिओ, हा विषय आवडला असेल तर अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा की ज्यांना शुभ वेळ, शुभ मुहूर्ताविषयी शंका असते त्यांच्यासाठी हा, आणि ज्यांना वाटलं की हा शेअर करावा तर आयुष अवश्य शेअर करा. पुन्हा नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.